आम्ही टेराकोटा पॉट आधी करड्या रंगाचे होतो. आम्हाला 900 अंश तापमानात भाजले तेव्हा आम्हाला तांबूस रंग प्राप्त झाला. आम्ही आमच्या नैसर्गिक रंगात सर्वांना आवडतोच, पण रंगांचा मेकअप करून पण छानच दिसतो बरं का. आमच्यापैकी काही पॉट नूतनताई आणि पूनमताई विविध प्रकारे रंगवत असतात. कधी मंडला आर्ट, मधुबन चित्र, तर कधी वारली चित्र, तर कधी सुचेल तशी डिझाईन. काही कलाकार आम्हाला आमच्या नैसर्गिक रंगात घेऊन जातात आणि स्वतः रंगवतात. वेगवेगळ्या पद्धतीने सजावटीसाठी उपयोग करतात. बरेचदा लहान मुलं आमच्यावर रंगकामाचा सराव करतात. असं आत्मीयतेने कोणी रंगवलं तर खूप छान वाटतं आम्हाला. असं म्हणतात, कारागिरी आणि कलाकारी एकत्र आली तर खूप सुंदर कलाकृती जन्माला येते. खरं आहे ना?
मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने, सपने सुरीले सपने.